देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A News Marathi, शोध सत्य बातमीचा.
सध्या महाराष्ट्रात महाराष्ट्र शासनाने महिलांसाठी लाडकी बहीण योजना सुरू केली असून या योजनेद्वारे शासनाने प्रत्येक गरीब महिलांसाठी प्रत्येक महिन्याला पंधराशे रुपये प्रत्येक महिलेच्या खात्यावर दरमहा जमा करण्याचे आश्वासन दिले आहे. त्या अनुषंगाने सोशल मीडियावर रोजच असे अप्रतिम व्हिडिओ समोर येत आहेत. असाच एक व्हिडिओ सध्या प्रचंड चर्चेचा विषय बनला आहे. या व्हिडिओमध्ये एका व्यक्तीने महिलांसाठी सर्व योजना आहेत तर माणसांसाठी काय केले असा सवाल व्हिडिओद्वारे उपस्थित केला आहे.
लाडकी बहीण योजना काढी सरकार निधीना टेका. लाडकी बहीण योजना काढी सरकार निधीना टेका. अरे महाराष्ट्र ना पाहुणासनी काय तुमनं घोड मारेल शेका. खानदेश ना या पाहुणासनी काय तुमनं घोड मारेल शेका. काय पाप करवत आम्ही फक्त बहिणीसले इचार तुम्ही. गरमा रुबाब कर सठमी आम्ही होई गौत बिनकामी. सगळ्या सुविधा बहिणीसना साठे दाजीसकडे थोडं देखा. सगळ्या सुविधा बहिणीसना साठे दाजीसकडे थोडं देखा. महाराष्ट्र ना पाहुणासनी काय तुमनं घोड मारेल शेका. खानदेश ना या पाहुणासनी काय तुमनं घोड मारेल शेका. काय सांगू मी घरनी बाई मन बिलकुल ऐकत नाही. कर एसटीन तुम्ही अर्ध भाड गावे गावले डवरस हाई. लाडक्या बहिणी या घरना नवरासना खातस अर्धा डोका. लाडक्या बाया या घरना नवरासना खातस अर्धा डोका. अरे महाराष्ट्र ना दाजीसनी काय तुमनं घोड मारेल शेका. खानदेश ना या पाहुणासनी काय तुमनं घोड मारेल शेका. पडतीन खातामा नोटा तिरप्या दर महिनाले पंधराशे रुपया. जाण पडी वावर मानिंदाले बटा पाहुणास ना हातमा खुरप्या. लाडका पाहुणास ना खाता मा बी पाचशे रुपया तरी टाका. लाडका पाहुणास ना खाता मा बी पाचशे रुपया तरी टाका. महाराष्ट्र ना पाहुणासनी काय तुमना घोड मारेल शेका. महाराष्ट्र ना पाहुणास ना जायाची का पिकारो लारिका. अरे खानदेश ना या पाहुणासनी काय तुमना घोड मारेल शेका. पैसा येवाना पहिले खातामा घरमा तिना मना झगडा सुरू. लागणी मनावर रुबाब कराले वैना चेला मी ती म्हणे गुरु. नाही काही काम बेरोजगार आम्ही घरमा खातस झोका. नाही काही काम बेरोजगार आम्ही घरमा खातस झोका झोका झोका. महाराष्ट्र ना पाहुणासनी काय तुमनं घोड मारेल शेका. खानदेश ना या पाहुणासनी काय तुमनं घोड मारेल शेका. शिंदे सरकारने काढी योजना बठ्या बहिणीसले आनंद व्हैना. आमना साठे बी मनवर ल्याना थोडा पाहुणास ना इचार कराना.
दिनवर दिन वाढी राहिनी महागाई, आमले बी द्या एक मोका. दिनवर दिन वाढी राहिनी महागाई, आमले बी द्या थोडा मोका. महाराष्ट्र ना दाजीसने काय तुमनं घोड मारेल शेका. खानदेश नाया पाहुणासने काय तुमनं घोड मारेल शेका. गोर गरीबनी एकच बोंब, पैसावाला शे आठे नवाब. गोर गरीबनी एकच बोंब, पैसावाला शे आठे नवाब. महाराष्ट्र माशे महागाई कमी करा शिंदे साहेब. महाराष्ट्र मा वाढणी महागाई कमी करा शिंदे साहेब. राजू सांगे महागाई ना भस्म्यासूर तुम्ही काढी टाका. राजू सांगे महागाई ना भस्म्यासूर काढी टाका. महाराष्ट्र ना पाहुणासनी काय तुमनं घोड मारेल शेका. खानदेश ना या पाहुणासनी काय तुमनं घोड मारेल शेका. लाडकी बहीण योजना काढी सरकार निधीना टेका. लाडकी बहीण योजना काढी सरकार निधीना टेका. महाराष्ट्र ना पाहुणासनी काय तुमनं घोड मारेल शेका. खानदेश ना या पाहुणासनी काय तुमनं घोड मारेल शेका. खानदेश ना या पाहुणासनी काय तुमनं घोड मारेल शेका. अरे खानदेश ना पाहुणासनी तुमना काय किडेस ना बगीचा कापेल शेका. खानदेश ना पाहुणासनी तुमना काय केडेस ना बगीचा कापेल शेका. महाराष्ट्र ना पाहुणासनी काय तुमनं घोड मारेल शेका. जय महाराष्ट्र, जय खानदेश, जय माता दी.
D P A न्यूजसाठी प्रतिनिधी विकास पाटील, नाशिक.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.